प्रेक्षक हो नमस्कार. जानकीला बघून ऐश्वर्याला धक्का बसतो. जानकी म्हणते, लाज नाही वाटली माझ्या घरात चोरी केलीस? ऐश्वर्या म्हणते, ते तुझं घर नाहीये, कळलं ना? आणि मला फसवताना तुला नाही लाज वाटली? दे ती क्लिप. सनकन ऐश्वर्याच्या कानाखाली जानकी वाजवते आणि जानकी म्हणते, व्हिडिओ क्लिप हवी आहे? आणि दुसरी पण वाजवते आणि तिसरी दात खाऊन वाजवते. आणि ऐश्वर्या चवताळून जानकीचं नरडं दाबायला हात पुढे करते. तोच जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि तिचा हात मुरगाळते आणि म्हणते, हात लावायचा प्रयत्न केलास ना अख्ख्या मुळशीत हा व्हिडिओ व्हायरल करून फेमस करेल. विदाऊट पेस्ट कंट्रोल गद्दार झुरळांना कसं मारायचं हे जानकी रणदिवेला चांगलंच माहिती आहे. ऐश्वर्या गालाला हात लावते आणि विचारते जानकी विचारते, काय गं त्रास होतोय? जर पुन्हा माझ्या घरच्यांना त्रास दिलास ना असंच तुझं मुस्काड फोडून ठेवेल. आणि थोबाडीत का मारली हे पण जाणून घे. पहिली थोबाडीत याकरता मारली कारण तू लबाडी केलीस आणि चोरी केलीस, ती पण आपल्याच घरात. दुसरी थोबाडीत याकरता मारली कारण तू आपल्याच माणसांचा विश्वासघात केलास. आणि तिसरी थोबाडीत याकरता मारली कारण तुझ्या लक्षात राहायला पाहिजे, जर पुन्हा काही वेडंवाकडं करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ जानकीशी आहे, कळलं? खूप सहन केलं, खूप त्रास दिला सगळ्यांना, माझ्या घरच्यांमध्ये दुरावे आणले, सगळ्यांना एकमेकांच्या विरोधात केलं, सगळं सहन केलं, पण आता बास. मी सहन करते याचा अर्थ असा होत नाही की तू मला दुबळं समजू नकोस. आणि जानकी चुटक्या वाजवून म्हणते, तुला कसं सुतासारखं सरळ करायला मला वेळ लागणार नाही. आत्तापर्यंत शांत आहे, नाहीतर. ऐश्वर्या विचारते, नाहीतर काय? काय करशील? घराकडे बोट दाखवून म्हणते, या रणदिवे घराण्याची मोठी कैवारी आहेस का गं तू? पुळका येतो ना तुला या लोकांचा? अगं माहितीये का तुला, हे रणदिवे घर आहे ना ते लिलावात जाणार आहे, हिसकावून घेणार आहे तुझ्याकडून. मोठ्या तोऱ्यात बोलत होतीस ना पंचवीस लाख रुपये देणार आहे हे घर वाचवायला. काय झालं? कुठेत ते पंचवीस लाख? बोलबच्चन कुठली. जानकी म्हणते, आणेन, सगळे पैसे आणेन आणि माझं घरही वाचवेल आणि तुला जन्मभराची अद्दलही घडवेल. आणि ऐश्वर्याला मोबाईल दाखवते आणि परत म्हणते, जन्मभराची अद्दल घडवेल. आणि जानकी तिथून निघून जाते. आई नानांना म्हणतात, मला माहिती हो तुम्हाला ना या खोलीत बसून बसून कंटाळा आलाय. मी ना आता तुम्हाला बाहेर घेऊन जाईल आपल्या बंगल्याच्या अंगणात. आपण पूर्वी बॅडमिंटन खेळायचो, आठवतंय का? नाना हो हो म्हणतात. आई म्हणते, लवकर बरे व्हा, आपण पुन्हा बॅडमिंटन खेळू. आणि तिथे सारंग येतो. खाली मान घालून सारंग म्हणतो, आई, नाना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आई नाना दोघे एकमेकांकडे पाहतात आणि आई म्हणते, काय सांगायचं रे? कर्ज देणाऱ्या माणसाने थोडी मुदत वाढवून दिली का? सारंग मान हलवतो आणि नाही म्हणतो आणि पुढे बोलतो, आई सगळं संपलं. पुढे म्हणतो, आज आपल्याला काही करून घर सोडून जावं लागणार आहे. आई नानाकडे बघते, पण नाना एकदम शांतच असतात, जणू काही झालंच नाही. आई म्हणते, आज? आज हे घरून घर सोडून जायचंय? आई नानांना विचारतात, काय म्हणतोय हा? नाना थांब म्हणतात. आई म्हणते, अहो असं कसं जायचं? आपलं घर आहे ना हे? मग आपण चार वाजेपर्यंत या संसाराची बांधाबांध कशी करू रे? जेव्हा लग्न होऊन मी या घरात आले ना तेव्हा मनातली सगळी दुःख मागे सारली आणि येणाऱ्या प्रत्येक गोष्टीबरोबर मी सुख जोडलं.
माझी मुलं याच घरात लहानाची मोठी झाली. माझ्या लेकीची पाठवण या घराने बघितलीये. माझ्या सुनांचा गृहप्रवेश बघितलाय. मी हे सगळे क्षण चार वाजेपर्यंत कसे गोळा करू रे? आई रडत रडत सारंगशी बोलत असतात. आई म्हणते, ह्या घराने उन्हाळे झेललेत, पावसाळे झेललेत आणि कितीतरी प्रसंगांमध्ये ना आपल्या मनाला हादरे बसले, पण या घराच्या भिंतींना कधीही तडे गेले नाही रे. हे सगळे क्षण मी चार वाजेपर्यंत कसे गोळा करू? एक लक्षात ठेव सारंग, मी ह्या घरात पायघड्यावरून आलीये. मेल्याशिवाय या घरातून जाणारच नाही. सारंग म्हणतो, असं नको बोलू गं आई. हे बघ, मला तुझ्या भावना कळतायत. हे घरसुद्धा सर्वस्व आहे माझ्यासाठी, पण आता वेळ तशी आलीये. आई म्हणते, वेळ कशी आलीये? वेळ तुझ्यामुळे आलीये सारंग, वेळ तुझ्यामुळे आलीये. तू आणलीयेस ती वेळ आमच्यावर. आमचा विश्वासघात केलायस तू. सारंग, तू फक्त तुझ्या बायकोचं ऐकत गेलास. चुकीच्या माणसावर विश्वास ठेवत गेलास सारंग. आणि आता वर तोंड करून आम्हाला घर सोडावं लागेल म्हणून सांगतोयस. लाज नाही वाटत? तू एक काम कर, तू मला मारून टाक. तू माझा गळा दाबून मारून टाक. तू मला तिरडीवर ठेव आणि घेऊन जा या घरातून. सारंग म्हणतो, आई असं नको बोलू. नाना पण म्हणतात, सुमे जरा शांत हो. आई म्हणतात, अहो अशी कशी शांत होऊ? नाना म्हणतात, ते जानकी म्हणते आणि ओ जानकी. जानकीला सगळं माहिती आहे, पण ती सुद्धा आपली काही मदत करू शकत नाही. नाना म्हणतात, करेल करेल ती करणार. नाना म्हणतात, ते पेपर आणि ते कडं. सारंग मनाशीच बोलतो, काय म्हणतायत नाना? जानकी, पेपर, कडं याचा काय अर्थ आहे? काहीच कळत नाहीये. आणि इकडे सौमित्र तो व्हिडिओ पाहत असतो आणि तिथे जानकी येते. जानकी म्हणते, भाऊजी बघितला का व्हिडिओ? सौमित्र म्हणतो, व्हिडिओ तर कमाल आहे वहिनी, पण त्याहून तू कमाल आहेस. अगं काय सॉलिड गेटअप करून ट्रॅप केलंयस तू तिला. म्हणजे तिचे गुन्हे स्वतःहून कबूल केलेत. ऐश्वर्यावर मला नेहमीच डाऊट होता, पण हा व्हिडिओ मिळून ना तू खूप मोठा एव्हिडन्स मिळवलायस वहिनी. जानकी म्हणते, पण वकील साहेब, तुमच्या मदतीशिवाय मी हे करूच शकले नसते. बरं झालं तुम्ही मला त्या कुंडीविषयी सांगितलं, म्हणून तर आपण प्लॅन केला ना आणि मी तिला ट्रॅप करू शकले. सौमित्र म्हणतो, आपण आता तिचं आयुष्य कठीण करूया. तिने आपल्या घरात चोरी केली आहे ना, आता हा व्हिडिओ दाखवून आपण तिला बेघर करूया. जानकी म्हणते, नाही भाऊजी, तिला तिच्या पापाची शिक्षा मिळणारच आहे, पण योग्य वेळ आल्यावर. आता नाही. सौमित्र म्हणतो, मग वहिनी या व्हिडिओचं तू काय करणार आहेस? जानकी म्हणते, आहे एक कोडं, ते सोडवण्यासाठी या व्हिडिओचा उपयोग होणार आहे. सौमित्र विचारतो, कसलं कोडं? जानकी म्हणते, ते सगळं मी तुम्हाला नंतर सांगेन, पण ते कोडं सोडवण्यासाठीच हे तिकीट आहे. अनेक कोडी सुटतील आपोआप. जोपर्यंत ते कोडं सुटत नाही तोपर्यंत हा व्हिडिओ कोणालाच दाखवायचा नाही. तुम्ही पण कोणालाच काही सांगू नका. बरं मी निघते आता. सौमित्र विचारतो, कुठं चाललीयस तू? जानकी म्हणते, ज्यांनी रणदिवेच्या साधेपणाचं आजपर्यंत भांडवल केलंय त्यांच्याबरोबर आयुष्याचा मोठा सौदा करायला चाललीये मी. सयाजीराव विखे पाटील यांना भेटायला चाललीये. सौमित्र घाबरतो आणि म्हणतो, वहिनी तू सयाजीरावांना भेटायला चाललीयस? जानकी म्हणते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी सगळं मॅनेज करेन. ट्रस्ट मी. येऊ मी आता, मला वेळ होतोय. आणि सौमित्र म्हणतो, ठीक आहे वहिनी, पण तू सावकाश जा. आणि जानकी तिकडून जाते. आशीर्वाद बंगल्यात ऐश्वर्या लाथ मारून दरवाजा उघडून रूममध्ये येते आणि आरशात चेहरा पाहते.
जानकीनं कसं थोबाड फोडलं हे तिला आठवतं आणि रागात रूममधल्या सामानाची फेकाफेक करते आणि आणि म्हणते, मी सोडणार नाही त्या जानकीला, मी सोडणार नाही. आणि तेवढ्यात सारंग येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या काय करतायत? ऐश्वर्या सोड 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 म्हणते आणि सारंग म्हणतो, थांबा थांबा ऐश्वर्या प्लीज, काय झालंय, कशाला चिडलायत अहो ऐश्वर्या सांगा तरी, आणि तुमच्या गालाला काय झालंय हे? ऐश्वर्या त्याचा हात बाजूला करते आणि ओरडते, ए. सारंग विचारतो, हो तुमच्या गालावर वळ कसला आहे? ऐश्वर्या सांगते, जानकीने मारलेली वळ आहेत. त्या भिकारड्या जानकीने माझ्या कानाखाली मारली. दीड दमडीची अवकात नाही तिची माझ्यासमोर आणि तिने माझ्यावर हात उगारलाय. सारंग म्हणतो, जानकी वहिनीने मारलं? पण का? नाही नाही काय झालं मला ते सगळं तुम्ही सांगा. ऐश्वर्या ओरडून म्हणते, काय ऐकायचंय, काय सांगायचंय मला? कसं मारलं हे ऐकायचंय का? हौस आहे का ऐकायची? मग ऐका. मगाशी फोन आला होता ना एका बाईचा, तिने मला आपल्या बंगल्याच्या गेटजवळ भेटायला बोलवलं. तिने मला सांगितलं आणि ऐश्वर्या ते सगळं सारंगला सांगते आणि तो चोरीचा व्हिडिओ कबूल केलेला व्हिडिओ दाखवते आणि मी तो क्लिप मागते आणि ती माझ्या कानाखाली मारते. सारंग म्हणतो, बापरे, म्हणजे चोरीचा व्हिडिओ जानकी वहिनीकडे? अहो तिने काही केलं तर? ऐश्वर्या म्हणते, अहो तेच ना, तेच मला काही कळत नाहीये, मी काय करू? खरं तिने तो व्हिडिओ कोणाला दाखवला तर? गेले ना मी बाराच्या भावात. नाही नाही असं होऊन नाही चालणार. मी एक काम करते, मी तिच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट करते. नाही नाही फक्त व्हिडिओच नाही तर तो मोबाईलच फोडून टाकते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या थांबा. ऐश्वर्या म्हणते, नाही मला गेलं पाहिजे, व्हिडिओ तिने कोणाला दाखवला तर? सारंग म्हणतो, प्लीज ऐश्वर्या शांत व्हा, काही उपयोग होणार नाही. कसं कळत नाही तुम्हाला? अहो जी बाई चोरी पकडू शकते ती बाई फोडलेल्या मोबाईलमधून व्हिडिओसुद्धा शोधू शकते. तुम्ही जरा शांत व्हा. त्या जानकी वहिनीचा विषय राहू द्या बाजूला, मी काय सांगतोय त्याच्याकडे लक्ष द्या. मी आता नानांच्या रूममध्ये गेलो होतो लिलावाचं सांगायला. माझ्या अपेक्षेप्रमाणेच आई माझ्यावर भडकली. मला नको नको ते बोलली. पण नाना. अहो ऐश्वर्या, नाना हसत होते? ऐश्वर्या त्याच्याकडे पाहते आणि सारंग म्हणतो, हो नाना हसत होते. म्हणजे आपलं घर आपल्या हातून जाणार याचं त्यांना काहीच वाटलं नाही. ह्या आधीसुद्धा नाना असं घराच्या विषयावर हसत होते. ऐश्वर्या मनात म्हणते, सटकलीये म्हाताऱ्याची, जेव्हा घर हातात जाईल ना तेव्हा रडेल. पुढे सारंग म्हणतो, तो आईला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, काहीतरी पुटपुटत होते. ज ज जानकी वहिनीकडं पेपर असा खूप विचार केला मी, पण मला काहीच कळलं नाही. ऐश्वर्या म्हणते, अरे सारंग काय चाललंय काय? येऊन नको ती बातमी देताय मला. नानाचं काय ना, नाना काही बरगळत असतात. ते काय बोलतात ना, त्यांच्या बोलण्यात काहीच लॉजिक नसतं. सारंग म्हणतो, असं कसं? ऐश्वर्या विचारते, काय म्हणाले ते? सारंग भेदरतच असतो आणि म्हणतो, ते ते म्हणाले होते की जानकी पेपर. ऐश्वर्या वैतागते आणि कळलं यार, जानकीकडं कळलं कळलं, पुढं काय? आपलं सारखं सारखं तेच तेच, उगा आपलं ते नका बरगळत असतात.
आणि ऐश्वर्याला आठवतं की अवंतिका म्हणत होती, आज नाना थोडं थोडं बोलत होते. जानकी वहिनीला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, एक मिनिट, एक मिनिट, नाना काय म्हणाले? सारंग म्हणतो, क क कडं. ऐश्वर्या म्हणते, कडं कुलूप पेपर. जानकी आणि ऐश्वर्या पुढे बोलते, एक मिनिट, कशापायी आल्या? नाही म्हणजे शेत नांगरून झालं, टेंडर मिळून झालं, आता काय नवीन स्कीम आणली होय? जानकी बरंच काही चोरलंय तिने. माझ्या घरातला आनंद चोरलाय, सुख, शांती, समाधान चोरलंय, एकमेकांमधलं प्रेम चोरलंय, नात्यातला लाखमोलाचा विश्वास चोरलाय, आमच्यातली एकी चोरलीय, आमच्या नात्यामधलं प्रेम चोरलंय, आमच्या घराण्यातली प्रतिष्ठा चोरली, माझ्या नवऱ्याच्या नजरेतला अभिमान चोरलाय आणि माझा स्वाभिमान चोरलाय. यादी सांगायला गेले ना तर खूप मोठी आहे. असो, खरं तर या चोरीबद्दल मी बोलायला आलेलेच नाहीये. यावेळेस तिने हात घातलाय तो आमच्या वडिलोपार्जित ठेव्यावर. तो जितका अस्सल आहे तितकंच रणदिवे घराणं. त्यामुळे बास, खूप झालं, हात पाय मारले. पाणी जेव्हा नाकातोंडापर्यंत येतं ना तेव्हा हात पाय मारून काहीच उपयोग नसतो. पाण्यावर चढून यावं लागतं आणि तीच करायची वेळ आलीये तुमच्या ऐश्वर्याच्या बाबतीत. तुमच्या ऐश्वर्याने आमचं स्त्रीधन चोरलंय. आमचे दागिने चोरून विकायला निघाली होती. सयाजीराव विखे पाटलांची एकुलती एक लेक. सयाजीराव म्हणतात, ए सुसले आरोप मी मान्य करणार नाही. जानकी म्हणते, मान्य करा किंवा नका करू, ह्यासाठी मी इथे आलेच नाहीये. पण माझ्याकडे जे काही आहे ना ते बघितल्यावर पोलीस आणि मीडिया मात्र नक्कीच मान्य करेल. पण तरीसुद्धा म्हटलं एक बाप म्हणून तुमच्यावर तुमच्या कानावरती गोष्ट घालावी नाही का? म्हणलं वडिलांचं तरी ऐकते का? आणि तो व्हिडिओ जानकी सयाजीरावाला दाखवते आणि सयाजीरावाला धक्का बसतो आणि ते जागेवर उठून उभे राहतात आणि विचारतात, खरंच आमच्या ऐश्वर्याने चोरी केली? जानकी म्हणते, हो. आणि पुढे बोलते, तुम्हाला आश्चर्य वाटतंय काका? खरंच? म्हणजे तुम्ही यात सामील नाहीत हा? मला वाटलं तुम्हीच ऐश्वर्याला हा सल्ला दिलाय. अरे म्हणजे आता ती तुम्हालाही काही सांगत नाही का? सयाजी काका, ऐश्वर्याला लग्न करून आमच्या घरी आणण्याचा हेतू खरंच माझा खूप चांगला होता. वाटलं होतं सयाजीराव विखे पाटील आणि नानासाहेब रणदिवे यांच्यात वर्षानुवर्षे चालत आलेली दुश्मनी मिटेल. पण तुमच्या मुलीने काय केलं? आमचं घर उद्ध्वस्त व्हावं ह्याच हेतूने आमचा उंबरठा ओलांडला. तिच्यामुळेच नाना बेडरेस्ट झाले. तिच्यामुळेच मला आणि ऋषिकेशला आमचं घर सोडावं लागलं. तिच्यामुळेच सुमित्रा इंडस्ट्रीज एवढी मोठी कंपनी बरबाद झाली. तिच्यामुळेच आमच्या घरात क्लेश झाला. सगळ्यांमध्ये दुरावे झालेत. ह्या ऐश्वर्याने खूप काही केलंय काका. आज त्याच मुलीने आमच्या घरात चोरी केलीय. सयाजीराव गप्प असतो. एकही शब्द बोलत नाही. पुढे जानकी म्हणते, सयाजी काका, ज्या मुलीमुळे आमचं घर गहाण पडलंय, ज्या मुलीमुळे आमच्या घरावर पालटं आलंय ना त्या मुलीला शिक्षा मिळायलाच हवी आणि ती शिक्षा मी तिला देणार. हे फुटेज मी पोलिसांना दाखवेल आणि पोलीसच काय तो कारवाई करतील. आणि जानकी तिची पर्स उचलते आणि निघते. तोच सयाजीराव तिला म्हणतात, ए पोरी, ए पोरी, काय बी करू नकोस. काय बी कर पण हा व्हिडिओ डिलीट कर. जानकी म्हणते, का डिलीट करू? काका, पोलीस अजूनही चोराच्या मागावर आहेत. सयाजीराव म्हणतात, आता सोनं तर सापडलंय नव्हं तुझं?
आणि ऐश्वर्या पण ऐश्वर्यानं पण सांगितलंय ना. पण जानकी म्हणते, चोर अजून सापडलेला नाहीये आणि चोर कोण आहे तुम्हाला आणि मला आपल्या दोघांना माहिती आहे. सयाजीराव म्हणतात, ए पोरी, मी तुझ्यापुढे हात जोडतो, पाहिजे तर पाया बी पडतो, पण हा व्हिडिओ डिलीट कर. तेवढ्यात सयाजीरावचा फोन वाजतो. छकुली नावाने नंबर फ्लॅश होतो. सयाजीराव फोन उचलायला जातात तोच जानकी म्हणते, काका थांबा, ऐश्वर्याशी बोलायचंय की माझ्याशी? आता तुम्हीच ठरवा, माझ्याकडे वेळ नाहीये. काका, माझ्या हातात खूप मोठा पुरावा आहे आणि हा पुरावा मला पोलिसांना दाखवायचा आहे, म्हणजे ते लवकरात लवकर चोराला पकडतील. इकडे ऐश्वर्या बडबडत असते, डॅडा का फोन उचलत नाहीये? जानकी म्हणते, उचला, तुम्ही बाप बेटी मिळून जेलमध्ये बसून गप्पा मारा आरामात, आता मी चालले, माझ्याकडे वेळ नाहीये. आणि ती निघतच असते. तोच सयाजीराव परत म्हणतात, थांब थांब, माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस, तुझ्याशी बोलणं महत्त्वाचं आहे. हा सयाजी आजपर्यंत कधी बी कुणाला बी सॉरी बोलला नव्हता की प्लीज बोलला नव्हता, आज तुला सॉरी बोलतो. जानकी म्हणते, तुमच्या सॉरी आणि प्लीजने माझं आणि माझ्या कुटुंबाचं जे नुकसान झालंय ते भरून निघणार नाहीये सयाजी काका. आणि मी का हा व्हिडिओ डिलीट करायचा आणि कशासाठी, कशाच्या बदल्यात व्हिडिओ डिलीट करायचा? सयाजीराव म्हणतात, कशाच्या बदल्यात म्हणजे? अगं तुला काय हवंय बोल, गाडी, मोठी गाडी, घर की बंगला? घरामध्ये तुम्ही राजा राणी आणि तुमची छकुली आरामात राहा. हे बघ, सोनं नाणं चांदी बंगला गाडी काय हवं ते देतो. जानकी म्हणते, मला ते काही नको, ते सगळं कमवायची धमक माझ्या ऋषिकेशमध्ये आहे. सयाजी काका म्हणतात, अगं मग तुला हवंय तरी काय? आणि तिची नजर त्या कड्यावर जाते. खरं तर जानकी आलेली त्या कड्यासाठीच असते आणि म्हणते, कडं हवंय. इकडे ऐश्वर्या वैतागते आणि म्हणते, डॅडा फोन का उचलत नाहीयेत माझा? सारंग म्हणतो, अहो असं कसं? ऐश्वर्या तुमचा ते फोन कधीच चुकवत नाहीत. ऐश्वर्या म्हणते, तेच तर ना, मला काही पण मला दिलं नाही, हे कडं मला हवंय. ऋषिकेशच्या माईची आठवण ते मला हवीय. सयाजी काका म्हणतात, हे कडं दिल्यावर काम होईल? जानकी म्हणते, हो होईल, हा जानकीचा शब्द आहे. सयाजी काका म्हणतात, नुसतं ह्या कड्यावर भागल? जानकी म्हणते, हो, आणि हे कडं मिळालं तर सगळंच मिळेल. आणि सयाजी काका हातातून ते कडं काढतात आणि परत ऐश्वर्याचा फोन वाजतो. सयाजी काका म्हणतात, ही सारखं सारखं का फोन करतीये? आणि जानकी पण म्हणते मनातल्या मनात, देवा हिला काही शंका तर आली नाहीये ना? आणि इकडे ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, उचला डॅडा, फोन उचला. आणि जानकी म्हणते, ठीक आहे बोला तुम्ही, निघते मी. सयाजीराव परत म्हणतात, सॉरी सॉरी, हे बघ, कट केला फोन. सयाजी काका कडं देतात आणि ज्योतकीनं बोललेलं जानकीला आठवतं. माऊलीनं दिलं धन्यानं विकलं, हातातलं सोन्याचं उत्तर दडलं. आणि जानकीच्या हातावर सयाजी काका ते कडं ठेवतात आणि जानकीला ते आठवतं जे ऐश्वर्याला ती बोललेली असते, मी कडं परत मिळवेलच. आणि सयाजी काकाला जानकी म्हणते, बघा तुमच्यासमोर डिलीट व्हिडिओ करत आहे, तुमच्या मुलीने जर परत असं केलं तर पोलीस स्टेशनला फरफडत घेऊन जाईल. ऐश्वर्या सारंगला म्हणते, ते कडं मिळणं खूप महत्त्वाचं आहे आपल्याला, त्या कड्यात न नक्कीच काहीतरी सिक्रेट आहे. आणि ते सयाजीरावाचा फोन येतो. ऐश्वर्याला म्हणतात, जानकी आली होती, कसा फोन उचलणार?
तो व्हिडिओ दाखवायला तिच्या हातापाया पडलो आणि तिने तो व्हिडिओ डिलीट केला. ऐश्वर्या म्हणते, इतक्या सहज कसा डिलीट केला? त्याच्या बदल्यात तिने काहीतरी मागितलं, मी तिला देऊन टाकलं आणि तुझी सुटका करून घेतली. ऐश्वर्या विचारते, काय मागितलं? सयाजीराव म्हणतात, तू दिलेलं सोन्याचं कडं. आणि हे ऐकून ऐश्वर्या जोरात, तुम्ही घरातच का? आणि ते सावकार म्हणतो, चला दोन वाजून गेले, अजून तुमचं दुकान बांधलं नाही का? चला घराच्या बाहेर व्हा, असाच्या असंच घराच्या बाहेर व्हा. आणि ऐश्वर्या म्हणते, दादा ऐका ना, थोडा वेळ द्या ना. तो सावकार म्हणतो ऐश्वर्याला, मागे मागे जेवढी वेळ द्यायची होती तेवढी देऊन झाली आहे, घर खाली करायची वेळ आली आहे. आई येते आणि म्हणते, सारंग कोण आहे रे हे माणसं आणि आपल्या घरात का घुसले ते लोक? घरातलं सामान बाहेर का फेकतायत? आणि सावकार म्हणतो आईला, ओ ताई, तुमच्या मुलाने माझे पाच करोड खाल्लेत आणि आता मी हे घर विकणार आहे, चला पटापटा घर खाली करा. आणि ऋषिकेशला तो सावकार मारायला हात उचलतो आणि तिथे पोलीस येतात आणि म्हणतात, थांबा थांबा, ह्या घराचे लीगल पेपर पाहिलेत, आज ह्या घराचा लिलाव तर होणारच आणि ह्या लिलावामध्ये कोणी आडकाठी करण्याचा प्रयत्न जर केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. लिलाव सुरू होतो. दहा करोडपर्यंतचा लिलाव सुरू होतो आणि जानकी येते आणि थांबा म्हणते. बघू आपण आणखीन उद्या काय होणार आहे ते.